तुषार घोरपडे म्हणजे पंढरीशेठ फडके यांच्याचकडून मागणी आली होती डायरेक्ट, त्यांनीच केली होती.
हो, पंढरशेठ. हो, त्यांची पहिली मागणी त्यांनीच केली. त्याच्यानंतर दैवत घोळकर असन, भरपूर परत विनायक शेठ असन. मोठी मागणी तर तो फॉर्च्युनरला पळत तेव्हापासून मोठी मागणी झाली ती. परत फॉर्च्युनरच्या पळायच्या पहिले पण आपले तुषार घोरपडे असन, सर्जा घ्यायचे पहिले त्याला याची मागणी करायला लागते. परत दैवत घोळेकर असन.
मग आता किती दिवस थांबायचा विचार आहे का मुंबई गाजूनच जायचं आहे?
मुंबई गाजूनच जाणार की आता आलोय तर.
बरोबर. आता
जसं घाटावर गेलो घाट गाजवला, आता मुंबई आलो तर मुंबई पण गाजवणार.
बरोबर. आता मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता सुंदर अशी जोडी. इकडं या साईडला बघू शकता उजवीला आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक लालचंद शेठ पाटील मांगरोल यांचा नवीन खरेदी आहे, त्याच्याबद्दल विचारूया. इकडे या साईडला बघू शकता आपल्या दातवलीचा जो अर्जुन बैल आहे त्यांच्या दावणीचा सुलतान, एक सुंदर अशी जोडी आज जुळून आलेली आहे आणि चांगला गुलाल पण घेतलेला आहे. आपण दादांना विचारू. दादा काय बोलाल आजच्या शर्यतीविषयी?
शर्यतीविषयी काय नाही, आज आमचे शरद होते, विचारून होते आणि सांगून शरद झालेले आहे, त्यामुळे आज गुलाल भेटला आणि चांगली गाडी होती ती पिन खिडकाळीवाल्यांची गाडी आहे. शुभम बैल आहे त्यांच्या नाव, बैलाचं नाव शुभम बादशाह, सॉरी बादशाह नाव त्यांच्या बैलाचा. चांगला बैल बोलतो, तर आम्हाला आज गाडी भेटली त्यांची, आज आम्ही विजय झालो त्यांचा.
बरोबर आहे, तुम्हाला विजय मिळाला.
हो.
कशी काय पहिल्यांदा जोडी पळाली का याच्या आधी?
नाही नाही, याच्या अगोदर आता आम्ही गेला अड्डा इथं उसटणा अड्ड्याला हाकललेला आहे, <clears throat> तिथं गुलाल झाला.
तिथं पण गुलाल झाला, म्हणजे ही दुसऱ्यांदा हा गुलाल.
दुसऱ्यांदा गाडी पळाली.
बरोबर. कोणी जुलवली ही जोडी?
ही जोडी आता बघा दोन्ही घरचीच बैल आहेत तसं बोललं तर, कारण का लालचंद शेठ मांगरूल त्यांचा वासरू आहे आणि हा माझा आहे आणि माझा बैल पण तिकडेच मांगरूलच असतो आणि एका घराला घर लागून मेवणेच आहेत ते पण आपल्या असं.
बरोबर आहे,
<laughs> हां, जवळचा संबंध, घरचीच गाडी पळाली.
म्हणजे जवळचा संबंध आहे. बरोबर आहे. आता या जोडीविषयी काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला? दुसऱ्यांदा पलवली, पहिल्यांदा पण तुम्ही पलवली उसटण्याला, तिथं गती बघितली असेल ना, आजची गती काय वाटला?
उसाटण्याला आम्ही पहिल्यांदा पळवली. आमची पहिल्यांदा गाडीची सुट्टी बरोबर झाली नाही, गाडीची सुट्टी त्यांच्या अंगावर जाऊन परत इकडे येऊन परत बाहेर जाऊन परत आली ना गाडी, तरी गाडी झाली होती. आणि मग दुसऱ्यांदा आम्हाला अंदाज होता की आपल्याला आता ही गाडी 100% जुळून पळेल आणि गाडी मारू आपण कोणाची पण.
बरोबर. आता सुलतान कोणत्या खांदी पळाला आज?
आज त्याला तर आम्ही डावे खांदी पळाला, उजवीतून आतून पळाला आणि त्याचा खांदा आहे हा उजवा खांदा आहे, पण त्याला डावे खांदे पण पळाला, दोन्ही साईडून आतून पळतो, दोन्ही साईड आतून पळतो.
बरोबर, म्हणजे दोन्ही साईड पलतो तो, आतून पलतो आणि पब्लिकला साथ दिली.
हां,
आता त्याचं नाव काय?
वादळ एक नंबर बैल आहेत, मालक तुमच्या सामनेच आहेत आणि चांगला बैल पळतो, कारण का पब्लिकला पहिल्यांदा त्यांनी बिंजोडला आणलेला आहे आणि पब्लिकला बिलकुल न घाबरता तो बैल पळवतो.
वादल. काय बोलाल त्याच्याविषयी? बरोबर आहे, बरोबर आहे,
हां, आणि मुंबईची पब्लिक त्यांनी पहिल्यांदाच बघली असेल एवढी जवळची.
बरोबर आहे.
हां,
आता जोडीविषयी आपण चर्चा घेतली आहे दादा, अजून एक विषय घेईन तुमचा. खूप मोठा बैल पालाचा तुमच्या दावणीचा अर्जुन, आता मैदानामध्ये तो बैल दिसत नाही, त्याच्या मागचं कारण?
अर्जुनच्या पायाला थोडीशी दुखापत आहे त्यामुळे, आणि भविष्यात आता मला तर वाटतं या एकाच महिन्याच्या आतमध्ये तो मैदानात दिसेल आणि तो बैल दोन्ही साईडला पळणारा माझा पब्लिकला बैल आहे, पण काही कालांतराने त्याच्या पायावर मार बसल्यामुळे तो आज दावणीला आहे.
बरोबर, बरोबर. मला वाटतं आपण 3 फेऱ्याच्या मैदानाला तुमची मुलाखत घेतली होती ते.
हो, बरोबर बरोबर. 3 फेऱ्याच्या कर्जत केसरीला घेतलेले आपण, तिथं 5वा नंबर काढले होता.
बरोबर आहे. आता जसं हा जोडी म्हणजे आज जोड पळाला, कोणी पळवला गाडी, कोणी पळवली आजची ड्रायव्हर?
गणपत ड्रायव्हर, गणपत ड्रायव्हर.
कोसरीचा.
हां, गेल्या वेळेस गणपत ड्रायव्हर नव्हता गाडीवर, म्हणून गाडी इकडून ते तिकडे झाली, थोडीशी हल्ली. आणि यावेळेस गणपत ड्रायव्हर होता, गाडी सरळ आणली आणि गाडी अंतरात मारली.
बरोबर. सुट्टी कशी झाली?
सुट्टी एक नंबर झाली, कारण का सुट्टी दोघांना पण बूर भरपूर आहे, त्यामुळे दोघांचा बूर जुळत आहे आणि मग ते पुढे पण तसेच पळतात दोघे.
बरोबर, म्हणजे भविष्य घडवतील ही जोडी असं वाट.
हां, असं मला वाटतो, कारण का आज खिडकाळीवाल्यांची चांगलीच गाडी पळतो, त्यांना भरपूर मैदानं झाले, हार नव्हती, पण आज यावेळी त्यांना हार दिली. पण आमची शर्यत ही फक्त मैत्रीपूर्वक झाली असं.
मैत्रीपूर्ण म्हणजे सांगून झाली.
हां, बस सांगून झाले असं, बाकी काही विषय नाही.
बरोबर. मग काय बोलाल खेळाबद्दल दादा? जसं आता आपण सांगितलं, आता मैत्रीपूर्ण शर्यत होती आणि सांगून झाली, म्हणजे असा खेळ पण व्हायला पाहिजे. तुमच्या माध्यमातून काय बोलाल?
बघा, मैत्रीपूर्वक खेळ व्हायला पाहिजे आणि मेन म्हणजे आपली संघटना आहे, जी संघटना आहे म्हणून आपल्या शर्ती क्षेत्राला एकदम मस्त चाललेलं आहे. जर संघटना एखादी तुटली ना तर शर्यती क्षेत्रात परत ते भांडणं, परत वादावादी चालू होते. पण आपले जे अध्यक्ष आहेत संदीप माली आणि सर्व उपाध्यक्ष आहेत, त्यांनी सर्व मिळून आज ही शर्यती क्षेत्रात टिकवलेलं आहे आणि याच्या पुढे टिकवणार पण आहेत. त्यांची मुलं या शर्त्या चालू आहेत आपल्या. जर त्या शर्यत क्षेत्रामध्ये जर आपली कमिटी बरखास्त झाली तर पुन्हा पहिल्यासारखं होणार, शर्त्या भांडणं हे ते आवाज देणं हे ते सगळं नियम अटी सगळं तुटून जाते.
बरोबर. आता सुलतानविषयी विचारतो, सुलतान कसा काय दावणीला आहे?
सुलतान दावणीला एक नंबर आहे. आणि फक्त त्याचा काय माहिती आहे का, तो दाव्यावर असला तरच थोडासा मारायला बघतो पब्लिकला, बाकीचा असा आपण सोडून न्या, काहीच तुम्हाला करणार नाही आणि शांत बैल आहे.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं दिसायला थोडाफार तो गोटच्या सरच्यासारखा पण दिस.
सेम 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 गोटचे. आता आम्ही काही वेळेस अड्ड्यात काढतो तर आम्हाला काही लोकांना भ्रम होतं की गोटचा सर्जा झाला का, असा भ्रम होतो प्रत्येक जणांना.
बरोबर आहे.
हां,
आता कशी खरेदी वगैरे काय सांगू शकता का?
खरेदी आम्ही ही तिकडून केलेली आहे, जालन्या साईडच्या इथून केली आपण. तिथलं आपला संभाजीनगरवरून तिथे आपला एक मित्र आहे प्रकाश शिंदे म्हणून, त्याने आपल्याला घेऊन दिला वस्तू.
बरोबर आहे. इकडे या साईडला बघू शकता आपले सर्वांचे लाडके व प्रसिद्ध गाडा मालक म्हणून यांची ओळख आहे असे लालची शेठ पाटील. खूप मोठा एक अनुभवी व्यक्तिमत्व. आज दादा मैदानामध्ये नाही पण कुठेतरी त्यांची टीम पूर्ण आहे. काय बोलाल, आज वादल कसा काय दावणीला आलाय तो सांगा आम्हाला.
वादळ हा माझ्या स्वतःच्या मालकीचा आहे.
बरोबर. तर तुमच्या स्वतःच्या मालकीचं आहे का?
हो.
बरोबर. काय माहिती द्याल मग?
मोहित, माझं नाव मोहित कापसे, मी नाशिकचा आहे. बैल पहिले घोड्या बैलात पळायचा. 50-55 बिनजोड त्याची घोड्यात झाली पब्लिकनं. त्याच्यानंतर बैल घाटावर गेलता 3 फेऱ्याला. 3 फेऱ्याला तो मोठ्या मोठ्या मैदानामध्ये राहिला आहे. फॉर्च्युनरचं मैदान असेल, परत कोरेगावचं मैदान असेल, परत मायब्यासोबत पळलाय, मायब्याला पहिलाच गुलाल त्याने दिला आहे. परत विसापूरचा कार्तिक असेल, सलग 3 फेरे 3 मैदान ही गाडी पळली आहे आणि तिन्ही मैदान 1-2 नंबरात ही गाडी राहिली आहे. त्याच्यानंतर निंबाळकरांचा सर्जा असेल, असे बऱ्याचशा मोठ्या मोठ्या बैलांमध्ये पडला आहे. आणि तो जिथं गेला तिथं त्याने नावच केलं आहे. असं कुठलंच क्षेत्र नाही का तिथं तो पडला नाही. आता फक्त राहिलं होतं मुंबईचं, आता ते पण त्याने स्वप्न पूर्ण केलं.
बरोबर. मग आता यांचे दावणीला कसं आलं, म्हणजे काय खरेदी झालं आहे का काय करार आहे?
ते नाही, खरेदी वगैरे काय नाही. आमचे अजय शेठ मित्र आहेत, तर ते बोलले का या एखाद्या वेळेस इकडे मुंबईला घेऊन बिनजोडला बैल, बैल चांगला पळतोय पब्लिकना, तर पळन मुंबईमध्ये. तर बोललं चला फक्त आता मुंबईचं बिनजोडचं क्षेत्र राहिलं तेवढं पण एकदा इच्छा पूर्ण करू. आणि ते आता इच्छा पूर्ण झाली.
बरोबर
आणि बैल एवढ्या पब्लिकला जसं घोडा बैल तर खुल्ला पळायचा तसं इथं पब्लिकला पण खुल्लाच पळाला आहे. व्यवसाय पण बैल घाबरला नाही. आणि लोक बोलतात की मार्क बैल असला तरच पब्लिकला पळतोय, पण हा बैल असा याच्या अंगावर लहान पोरं खेळतात कोणी बी सोडतोय. बैल अजिबात मार्का नाही तरी पण एवढ्या पब्लिकला पब्लिक कापत पळतोय. पब्लिक त्याला जर आडवी झाली तर पब्लिक तोडून पळतोय, पण कधी असं मागं जात नाही किंवा आतलं लागत नाही.
बरोबर. मग आता मोठ्या मोठ्या नामांकित पायऱ्यामध्ये असं आपला सदाभाऊ रेठरे यांच्या मैब्यासोबत का?
हो, घाटावर त्याचं भरपूर नाव आहे. घाटावर जर कधी गेला ना लोकांना नाव सांगायचे पडत नाही, लोकांना लगेच कळून जातं की वादळ आलं आहे. तर आमचेवाले मित्र असतील निलेश शेठ कदम, त्यांचे आम्हाला खूप सहकार्य घाटावरती. कार्तिक बैलाचे मालक, आता कार्तिक एक नंबर पळतोय. कार्तिक आता मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मोठ्या मोठ्या पडदाच पळतोय. त्याला म्हणजे ही गाडी 3 मैदान पळते त्यांची इथं, आणि हा बैल तिथं गेला त्यांच्या तिथं जातोय. त्याच्यामुळं नियोजन चांगलं होतंय. आमचा समीर असं जाधव तो नियोजन करतो बैलाच तिथं घाटावर गेल्यावर, नियोजन एक नंबरातलंच असतंय.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की इच्छा होती मुंबईला, बघा दोन गुलाला लगातार दोन दुसऱ्या मैदानामध्ये, काय बोलाल?
हो, नाही तू जिथं जाईन तिथं गुलालाच राहतोय. आजपर्यंत असं झालं नाही का तू गेला आणि गुलाब बिगर गुलाचा घरी आलाय. आता घेतल्यापासून त्याच्यावाले जिथं जाईल तिथं तो गुलाबाच आहे, नावच करतोय. आता आमच्या तिकडे 3 जिल्ह्यात त्याचं संभाजीनगर असन, अहिल्यानगर असन, नाशिक असन, 3 जिल्ह्यात घोडे बैल शर्यतीमध्ये त्याचं खूप मोठं नाव आहे. त्याच्यानंतर त्यांनी 2च महिन्यामध्ये घाटावर त्याचंवालं मोठं नाव केलं आहे. त्याच्यानंतर आता एक 3-4 दिवसातच इकडे मुंबईमध्ये पण नाव करतोय. आणि मला तरी वाटतंय अजून 2-4 शर्यतीत अजून नाव करणार.
बरोबर आहे. आता पहिल्यांदा सातारी चक्रीमध्ये कुठल्या बैलासोबत पळाला?
पहिल्या फेऱ्यात आम्ही नाशिकवरूनच गाडी जोडून दिली ती 7-12ला गाडी पळवली आम्ही, ते चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या. त्याच्यानंतर फॉर्च्युनरच्या मैदानात पळालो आपलं विनायक शेठच्या डायमंडमध्ये, तर तिथं गाडी आपलीवाली राहिली, मग एवढ्या मोठ्या मैदानामध्ये राहिली. आणि त्याच्यानंतर आपली कार्तिक आणि वादळ ही गाडी पळाली 3 मैदान. त्याच्यानंतर मग आपलं मायबे तेव्हा आजारातनं नेमकीच कमबॅक केला होता आणि त्याला गुलाल नव्हता, तर पहिला गुलाल वादळने त्याला दिला आहे मायणीच्या मैदानामध्ये. त्याच्यानंतर निंबाळकर सर्जामध्ये पळालो आहे. अशा बऱ्याचशा मग नामकी बैलामध्ये घाटावरती पळालो आहे.
बरोबर. मग आता इतके साऱ्या नामांकित बैलामध्ये पळाले आहेत, आता मग काही मागण्या बिगण्या नाही झाल्या का? कारण कसं असतं, जो बैल पळतोय ना त्याला खूप साऱ्या मागण्या होतात.
मागणी
आणि मुंबईला येण्याचं मागचं कारण काय, म्हणजे काय बोला?
कारण म्हणजे आता एक बैल घोड्या बैलात पळत होता त्यावेळेस 4 बैलात पण पळाला आहे, कुठं घाटामध्ये सेकंदाला.
बरोबर, सेकंदाला बिनजोड म्हणजे खेळाचा इथे येण्याचं कारण तोच, म्हणजे बिनजोड खेळाचा होता.
फक्त एवढंच एक क्षेत्र बाकी होतं का बिनजोडचं. हो हो, बिनजोड खेळायचा बैलाचं असं कुठंच नाही का तिथं नाव नाही राहिलं पाहिजेत का बैल इथं नाही पळाला.
बरोबर बरोबर आहे.
बैल अख्ख्या महाराष्ट्रात पळणार आणि जिथं जाईन तिथं पळतोय. बैलाचं असं नाही का तो 3 फेराच पळणार किंवा घोड्यात पळणार, बैल प्रत्येक क्षेत्रात गेला तिथं पळतोय.
बरोबर. म्हणजे तुमचा एक म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की प्रत्येक क्षेत्र गाजवावं आपण, आणि बरोबर, आणि तो पूर्ण पण करतो तो.
हो, गाजवा आपण पूर्ण पण करतोय तो.
मग आता येणाऱ्या कालामध्ये म्हणजे बघा, आता तुम्ही ज्यांच्या दावणीला आले आहेत लालचंद शेठ पाटील हे खूप मोठे गाडा मालक आहेत, मग त्यांच्याकडनं मागणी वगैरे झाली तर मग काय विचार वगैरे करणार का?
हो, विचार तर तसं काय नाही, कारण बैल जसं वासरू तो आपण गाडीतनं घेतला होता पहिल्याच फेऱ्यापासून भरपूर मला फोन आले, साताऱ्यावरून असेल, मुंबईवरून असेल. त्याच्यानंतर जसं जसं पळायला लागला की रोज फोन आहे त्याच्याकरता. पण अजून आपल्या डोक्यात द्यायचं काय नाहीच, कारण मी जवळपास आत्तापर्यंत 20-25 बैल विकली, तेव्हा कुठे एक बैल नम्रातला लागला आहे आणि तो परत विकायचा आणि परत लागन का नाही हे आपण सांगू शकत नाही.
बरोबर. चला, जरी विकायचा नसेल पण तरी एखादी काही मोठी मागणी झाली का?
मोठी मागणी तर तो फॉर्च्युनरला पळत तेव्हापासून मोठी मागणी झाली ती. परत फॉर्च्युनरच्या पळायच्या पहिले पण आपले तुषार घोरपडे असन, सर्जा घ्यायचे पहिले त्याला याची मागणी करायला लागते. परत दैवत घोरेकर असन, ते बैलाच्या ते गोट्यावाले तिथं कार्तिकच्या वादळ उतारला आहे, फॉर्च्युनरचं मैदान आहे कुठं दुसऱ्याचं, तर द्यायचं असेल सांगा. ते फॉर्च्युनरच्या मैदान नाही भरपूर मागणी आली.
बरोबर. तुषार घोरपडे म्हणजे पंढरीशेठ फडके यांच्याचकडून मागणी आली होती डायरेक्ट, त्यांनीच केली होती.
हो, 1500. हो, त्यांची पहिली मागणी त्यांनीच केली. त्याच्यानंतर दैवत घोळकर असन, भरपूर परत विनायक शेठ असन, जितेंद्र शेठ असन यांनी मागितला. परत मुंबईमधून भरपूर फोन आले.
बरोबर. मग आता किती दिवस थांबायचा विचार आहे का मुंबई गाजूनच जायचं आहे?
मुंबई गाजूनच जाणार की आता आलोय तर.
बरोबर. आता
जसं घाटावर गेलो, घाट गाजवला, आता मुंबई आलं तर मुंबई पण गाजवणार.
बरोबर. आता खूप साऱ्या नामांकित बैलामध्ये पळाला आहे, आता मी बघितलं, तुमच्या तोंडातून ऐकलंय.
हो,
सुलतान कसा वाटला, काय बोलाल तुम्हाला?
सुलतान तर जाम पळतोय. आता त्यांनी पण नुकताच दात लावलाय आणि यांनी पण नुकताच दात लावलाय. आता दात लावल्यावर बैल थोडेसे कमी येत आहे, पण त्यांना तसला काहीच प्रॉब्लेम आला नाही आणि ते जाम पळाले. मागच्या मैदान पण गाडी जाम पळाली. आता एक दिवसाच्या गॅप लगेच आज आम्ही काढली, गाडी गुलात राहिली. आज अजय शेठचा बड्डे बोलले, 22 तारखेला हाणता, आज गाडी आपण आज आणू आणि 100% गुलाल होणार आणि 100% बैलांनी त्यांच्या नावाचा गुलाल दिला आज.
बरोबर. चला, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा असं सांगण्याचा तात्पर्य आहे की बैल तुम्ही विकणार नाही?
नाही नाही नाही.
नाही विकणार ना? चला, जर विकायचा असेल तर नक्की ज्यांना कोणाला घ्यायचा असेल ते तुमच्याशी संपर्क साधतीलच.
हो,
आणि एकदा पुन्हा मला सांगा, पंढरीशेठ फडके यांच्याकडून मागणी झाली होती तर कितीची मागणी झाली होती?
मागणी वगैरे म्हणजे काय झालं तर मला तुषार भाऊचा फोन आला, बोलले बैल घ्यायचा आहे, बैल तुम्हाला विकायचा असला 100% सांगा, नाहीतर पायऱ्याला तरी द्या. म्हणलं आमच्या डोक्यात काय अजून विकायचं नाही, विकायचं असलं 100% तुम्हाला सांगणार.
बरोबर. तरी काही बोलणं वेगळं काहीच नाही झालं.
नाही बोलणं वगैरे मी किंमतच आजपर्यंत बैलाची केली नाही ना. जर आपल्या डोक्यात द्यायचं नाही तर आज किंमत नाही करायची लक्ष्मीची.
बरोबर. पण तरी मला वाटतं मोठ्याच एक मागणीला गेला असता तो, जर तिथे गेला असता तर.
हो, मोठ्या मागणीला त्याला भरपूर आज जर बोललं मला आज मागे किंमत द्यायला तर आहे लोक त्याच्यावाले, कारण तो पळतोच तेवढा आहे, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतोय ना. पण अजून आपल्या डोक्यात द्यायचा विचार नाही. आता बैल मुंबईमध्ये आलाय तर मी स्टेटस ठेवला का मुंबईमध्ये दाखल, तर मला बरेचसे फोन आले, काय आम्ही मागितलं आम्हाला दिलं नाही, मग तुम्ही त्यांना कसं काय दिलाय? मला नाही, आम्ही मैत्री खातीर पळायला आलोय.
बरोबर आहे. बरोबर, म्हणजे संबंध टिकवले तुम्ही.
हो, संबंध टिकवतोय आणि एक आमची पण इच्छा होती, त्या खातीर आम्ही पळायला आलोय. विकला विकला काय नाही.
बरोबर. चला, बरोबर आहे.
हो
थांबा अजून काही दिवस. आमचे जे प्रसिद्ध गाडा मालक आहे लालचंद शेठ पाटील, त्यांनी त्यांच्या कालामध्ये त्यांचा खूप मोठं नाव केला होता पिंट्या जेवूनशा.
हो हो,
आता वादळ आणलंय तर काही दिवस थांबा आणि त्यांचं नाव असंच करावं.
नाही 100% नाव होणार आणि नियोजन पण ते चांगलंच करताय.
चला, धन्यवाद.
हो.